BULDHANA जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जागतिक दर्जाच्या लोणार सरोवराची पाणी पातळी अचानकपणे चार फुटांनी वाढली आहे. जवळपास दशकानंतर सरोवराची पाणी पातळी इतक्या मोठ्या प्रमाणावर वाढल्याचं सरोवर अभ्यासकांनी सांगितलं. ही एक सकारात्मक बाब असली तरी परिसरातील दूषित सांडपाणी सरोवरात मिसळत असल्यानं सरोवराचा रंग बदलला असून जैवविविधता धोक्यात आली आहे. सरोवर अभ्यासक सचिन कापुरे यांच्या मते, पाणी पातळी वाढणं हे सरोवरासाठी चांगलं आहे, परंतु त्याचबरोबर सरोवरात मिसळणारं दूषित पाणी ही गंभीर समस्या आहे. या सांडपाण्यामुळे सरोवरातील सूक्ष्मजीव आणि एकूणच परिसंस्थेवर विपरीत परिणाम होत आहे. स्थानिक प्रशासनानं याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन सरोवरात येणारं सांडपाणी रोखण्यासाठी आणि त्याच्या योग्य नियोजनासाठी तातडीनं उपाययोजना कराव्यात, अशी मागणी पर्यावरणप्रेमी आणि अभ्यासकांकडून केली जात आहे. लोणार सरोवराचं नैसर्गिक सौंदर्य आणि अद्वितीय जैवविविधता टिकवून ठेवण्यासाठी ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे.
मित्रांनो, सध्या आपण आहोत जगप्रसिद्ध लोणार सरोवरमध्ये, जे बेसॉल्टिक रॉकमधलं जगातील एकमेव सरोवर आहे. परंतु सध्या पाऊस पडल्यानं सध्या स- सरोवराची पाण्याची पातळी खूप जास्त प्रमाणात वाढलेली आहे. आतापर्यंत बघितल्यावर आत्तापर्यंतच्या दशकामध्ये जी एवढी पातळी कधीच नाही वाढली, ती आज पातळी वाढलेली आहे. आणि या पातळी वाढण्यामुळे याच्या सरोवराची जी जैवविविधता आहे ती धोक्यात आलेली आहे. आता गावातलं जे सांडपाणी आहे पावसाचं, तेही सरोवरात जाताना आपल्याला दिसत आहे. हे सरोवरातलं पाण्याचा आपण जो प्रकल्प मांडलेला आहे तो प्रकल्प कसा चालू आहे व कसं काम करतो याबद्दल सर्वांना शंका निर्माण होत आहे. तरी हे पाणी आत जाऊ नये याविषयी स- सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे व सरोवराचं नैसर्गिक सौंदर्य वाचवलं पाहिजे.